नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Muramba ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. अशातच या मालिकेचा एक प्रोमोही आता समोर आलेला आहे, ज्यामध्ये माही ही रमाचा जीव वाचवताना दिसत आहे. सोबतच मी तुझ्यासोबत आहे रमा, त्यामुळे तुला काही होणार नाही असं देखील माही रमाला म्हणते. तेव्हा माहीला पाहून रमा ही शॉक होते. आणि मालिकेचा हाच भाग नेमका कसा शूट झाला होता याचाच एक BTS video आता समोर आला, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की माहीची भूमिका आहे ती एक वेगळीच मुलगी साकारताना दिसत आहे. म्हणजेच माहीने जो काही काच फोडून एंट्री केल्याचा ॲक्शन सीन दाखवण्यात आला होता तो एक खराखुरा सीन असून त्यामध्ये एक स्टंटमॅन असलेली मुलगी घेण्यात आली आहे, जे आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. त्यामुळे मालिकेचा हा BTS video सध्या प्रचंड व्हायरल होत असून नेटकरी मालिकेतील कलाकारांच्या मेहनतीचं कौतुक करत आहेत. तर Muramba ही मालिका तुम्ही पाहता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा.